मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun त्याच्या फ्रेंडबरोबर गप्पा मारत असतो. Sayali सुद्धा अगदी त्यांच्यामध्ये मिसळून गेलेली असते. ती पण त्यांच्याबरोबर गप्पा मारत असते. पण केदारचा साक्षीवरचा संशय अजूनही दूर होत नाही, म्हणून तो त्याच्या दुसऱ्या मित्राला जरा बाजूला घेऊन जातो. तेव्हा काय झालं असं तो विचारतो. केदार म्हणतो, अरे ही चैतन्याची जी गर्लफ्रेंड आहे ना साक्षी, तिला मी या अगोदर कुठेतरी पाहिलं आहे. त्यावेळी तो म्हणतो, कुठे पाहिलं आहे? मग आता तो म्हणतो, पाहिलंय पण आठवत नाही, पण खूपदा पाहिलंय. त्यावेळी तो मित्र म्हणतो, अरे मग डायरेक्ट तिला जाऊनच विचार ना. केदार म्हणतो, ही चांगली आयडिया आहे. असं म्हणून दोघेही साक्षीकडे पाहतात. तर इकडे साक्षीला सुद्धा थोडा डाऊट आलेला असतो की या दोघांचं नक्की माझ्याकडे पाहून काहीतरी बोलणं चाललंय. आता ती जरा घाबरलेलीच असते, कारण ते दोघेही तिच्याकडेच येत असतात. दुसरीकडे नागराज महिपतच्या माणसांना आता कॅफेमध्ये भेटलेला असतो. त्यावेळी महिपत साहेबांचं कोणतंही काम करण्यासाठी आम्ही तयार आहोत असं त्याची माणसं नागराजला म्हणतात. हा नागराज म्हणतो, त्यासाठी तर मी तुम्हाला इथे बोलवलंय, पण कॉफी वगैरे काहीतरी सांगा. मग आता तो स्वतःच म्हणतो, तुम्हाला ते झेपणार नाही, मीच उठतो आणि ऑर्डर देतो असं म्हणून तो तिकडे जातो. नागराज आता ऑर्डर देण्यासाठी पुढे काउंटरवर जातो. तर मागे आता प्रिया आणि रविराज हे दोघेही आलेले असतात. गप्पा मारतच ते पुढे येत असतात, पण त्यांचं लक्ष अजूनही नागराजकडे नसतं. ते Sayali Arjun च्या मित्रांच्या बायकांबरोबर गप्पा मारत असते. तेव्हा त्या म्हणतात, Sayali मला तर इथे खूप बोर व्हायला लागले, तुला नाही झालं का? मग आता Sayali म्हणते, नाही, खरं तर मला ही रियुनियनची कल्पनाच खूप आवडली, कारण त्या निमित्ताने आपल्या नवऱ्याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कसं, कॉलेज सुटल्यानंतर प्रत्येकाचे व्याप वेगवेगळे असतात, पण त्यांना आत्ता असं वाटत असेल की आम्ही पुन्हा कॉलेजलाच आलोय. मला तर यांच्याकडे पाहून फारच छान वाटतंय. Sayali ची मैत्रीण म्हणते, तुझं तुझ्या नवऱ्यावर विशेष प्रेम दिसतंय. तेवढ्यातच पंकज तेथे येतो आणि म्हणतो, गाईज तुम्ही इथे काय करताय, तिकडे बसा चला सर्वांमध्ये. तेव्हा साक्षी आणि तिच्या मैत्रिणी तेथून आता जातात. Sayali Arjun जवळ जाऊन बसते. तितक्यातच Mansi तेथे येत म्हणते की चैतूचं काय चाललंय कळतच नाही, मी आल्यापासून त्याला नोटीस करते, पण तो नुसता बायकोचा पदरच धरून आहे, तर एकदम जोरू का गुलाम झालाय. त्यावेळी रागातच Arjun म्हणतो, चैत्याला साक्षीशिवाय काही दिसतच नाही आणि त्याचं एक्झाम्पल म्हणजे ब्लाइंड लव असं म्हणून तो आता खूपच चिडलेला असतो. तेव्हा Sayali आता त्याच्या हातावर हात ठेवत त्याच्याकडे पाहून हसते. आता Arjun गप्प बसतो. त्यानंतर पंकज म्हणतो, कसं आहे ना, साक्षी कुणाला ओळखत नाही ना, म्हणून ती जास्त आपल्यामध्ये मिक्सअप होत नसेल.
मग आता दुसरा मित्र म्हणतो, अरे Sayali वहिनीची आणि आपली ओळख होती का? पण त्या बघ बरं सगळ्यांमध्ये कशा मिक्सअप झाल्या आहेत. त्यावेळी Arjun लगेच सायलीचं कौतुक करत म्हणतो, माझी बायको आहेच तशी, माणसांना नेहमी जोडून ठेवते, जोडते. तेव्हा Sayali Arjun कडे पाहतच राहते, तर Mansi त्यांची गंमत करते. दुसरीकडे चैतन्य आणि साक्षी ही दोघेही फोटो पाहत असतात. त्याचवेळी केदार तेथे जात म्हणतो, एक्सक्यूज मी. तेव्हा चैतन्य म्हणतो, काय रे बोल ना. मग आता केदार विचारतो, साक्षी मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे. ती म्हणते, बोल ना, काय बोलायचं आहे? तेव्हा मी तुला या अगोदर कुठेतरी पाहिलं आहे, म्हणजे आपली ओळख असल्यासारखं असं मला वाटतंय, खूपदा पाहिलंय तुला मी, तुझा लॉ कॉलेजशी काही संबंध आहे का? तेव्हा साक्षी आता खूपच घाबरते आणि म्हणते, नाही रे, माझा आणि लॉ कॉलेजचा कसा संबंध असेल? त्यावेळी तो खोदून खोदून विचारत असतो, अगं पण म्हणजे तू त्या कॉलेजमध्ये यायचीस का? तू अगोदर तिथे होतीस का? पण आता साक्षी नाही होऊनच पडते. त्यामुळे केदार आपला गप्प बसतो आणि पुढे कंटिन्यू अशा गप्पा मारू लागतो. Sayali Arjun ला म्हणते, द्या ग्लास, मी तुमच्यासाठी ज्यूस घेऊन येते. तेव्हा पंकज म्हणतो, बघ पूजा, काहीतरी शिक त्या Sayali वहिनींकडून, बघ Arjun साठी किती काही करते ती, नाहीतर तू. त्यावेळी पूजा म्हणते, तू गप्प बस रे, तूच ते Arjun कडून काहीतरी शिक, बघ बायकोचं कसं तो सगळ्यांमध्ये अगदी कौतुक करतोय. त्यावेळी Mansi म्हणते, तुम्ही दोघे ना कॉलेजमध्ये होतात, अगदी सेम तसेच आहात. त्यानंतर Sayali आता ज्यूस आणण्यासाठी पुढे चाललेली असते. तेव्हा साक्षी खूप घाबरते. जर केदारबरोबर हिने बोलताना पाहिलं ते पण कॉलेजविषयी, तर ही त्या कॉलेजच्या प्रकरणाच्या अगदी पाळ्यामुळं खोदून काढेल असा साक्षीला संशय येतो, म्हणून ती आपली गप्प बसते. त्यावेळी Sayali आता ज्यूस घेऊन तेथून जाते. तर केदार म्हणतो, अगं पण तू कॉलेजमध्ये कधी आली असशील ना? मग आता साक्षी विषय टाळत म्हणते, अरे खरंच लॉ कॉलेज तर मला माहीतसुद्धा नव्हतं, मी चैतन्यकडून याबद्दल खूप ऐकले, माझा तसा काही संबंध पण नाही, असं म्हणून साक्षी तो विषय टाळते. दुसरीकडे रविराज म्हणतो, तन्वी मी इथे पहिल्यांदाच आलोय. त्यावेळी तन्वी म्हणते, म्हणून तर मी तुम्हाला इथे घेऊन आली आहे, तुला काय खायचं, तू काय घेणार, असं रविराज विचारतो. तेव्हा ती नागराजला इकडे तिकडे शोधत असते. तेव्हा रविराज म्हणतो, अगं मी तुला विचारतोय तुला काय खायचं. मग आता ती म्हणते, मला चीज सँडविच खायचंय. हा रविराज म्हणतो, मी ऑर्डर देऊन येतो, तोपर्यंत तू टेबल शोध. तेव्हा प्रिया हो असं म्हणते. रविराज हा काउंटरजवळ येत ऑर्डर देत असतो, पण नागराज त्याच्याच उभा असतो. पण रविराजचं फोनमध्ये लक्ष असल्यामुळे त्याचं लक्ष काही नागराजकडे जात नाही. प्रियाची नजर मात्र सारखीच नागराजला शोधू लागते. तेव्हा ती म्हणते, या नागोबाने तर हेच कॅफे सांगितलं होतं, जर हा इथे आला नाही, ऐनवेळी त्याने प्लॅन बदलला जागा बदलली तर माझा सर्व प्लॅन फ्लॉप होईल या भीतीने ती इकडे तिकडे सारखी पाहू लागते. मग समोरच आता महिपतचे गुंड तिला दिसतात, तेव्हा ती आता घाबरते आणि आपली नजर दुसरीकडे वळवते. समोर पाहते तर नागराज ऑर्डर घेऊन पुढे चाललेला असतो. तेव्हा प्रिया पटकन तिथून बाजूला होते. ते Arjun आणि Mansi अगदी एकमेकांच्या हातात हात घालून अगदी जवळ येत रोमॅन्टिक फोटो काढत असतात. तेव्हा सायलीला अजिबात हे सहन होत नाही. ती पटकन Arjun जवळ जाते आणि त्याला ज्यूस देते. आता Mansi थोडी बाजूला झाल्यानंतर Sayali डायरेक्ट त्याच्याजवळ जाऊनच बसते आणि अगदी त्याला चिटकूनच. मग आता पंकज म्हणतो, वहिनी जरा Arjun ला 5 मिनिटे देता का, कारण मला प्रायव्हेटली थोडं त्याच्याबरोबर बोलायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं आता Sayali म्हणते. मग ते दोघेही जरा बाजूला जातात. तेव्हा Sayali आता मानसीकडे जरा रागातच पाहते आणि तिच्याजवळ जात तिला म्हणते, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे, तुम्ही जरा बाजूला येता का? Mansi म्हणते, हो येते ना. आता मानसीलाही प्रश्न पडतो ना की हिला काय बोलायचं असेल, म्हणूनच ती विचारते, काय गं Sayali, काय झालं? मग आता Sayali मन घट्ट करून विचारतेच की तुम्ही अजून लग्न का केलं नाही? वेळी Mansi म्हणते, काय म्हणालीस तू? Sayali म्हणते, अजून लग्न का केलं नाही तुम्ही? Mansi म्हणते, माझ्या मनात नवऱ्याची जशी प्रतिमा आहे तसा नवरा अजून मला मिळालाच नाही, म्हणून मी लग्न केलं नाही. त्यावेळी मग तुम्हाला कसा नवरा हवा आहे? आता Sayali विचारू लागते. तेव्हा Mansi म्हणते, मला अगदी तुझ्या जुजूसारखा नवरा हवा आहे, म्हणजे नवऱ्याने अगोदर माझा मित्र झाला पाहिजे. त्यावेळी Sayali आता हळूच म्हणते, मग होती की कॉलेजमध्ये तुमची मैत्री, तेव्हाच लग्न करायचं ना? मग आता Mansi म्हणते, हो कॉलेजमध्ये आम्ही एकमेकांचे खूप चांगले मित्र होतो. तुला काय सांगू Sayali, माझं त्याच्यावर खूप प्रेम होतं, तुझ्या Arjun वर, पण आता त्याचं लग्न झाले, पण मी प्रेम वगैरे करणं पूर्णपणे विसरून गेले होते. तर मी USला गेले, माझा रोमांसच हरवला होता, पण आता तुझा नवरा म्हणजे जुजू भेटला ना, तो माझा रोमांस पुन्हा जागा झालाय, म्हणूनच मला आता Arjun शिवाय करमतच नाही, असं म्हणून ती Arjun ला फ्लर्ट करत असते. आता इकडे सायलीच्या मनाची पार घालमेल होते, ती आता रडत असते. ती जरा रागातच म्हणते की तुम्ही असं का बोलताय? अहो आता आमच्या दोघांचं लग्न झालंय, तुम्ही जरा त्यांच्यापासून लांब राहायला हवं, तुम्हाला एवढंही कळत नाही का? असं म्हणून ती मानसीला जरा तुटकपणेच बोलते. त्यावेळी Sayali रडताना पाहून मानसीला वाईट वाटतं. ती म्हणते, अगं Sayali रिलॅक्स, मी तुझी गंमत केली, खरंच अगं तसं काही नाही आहे. Arjun आणि मी कॉलेजमध्ये अगदी हातात हात घालूनच जा, फक्त तो चांगला मित्र आहे, आम्ही एकमेकांबरोबर खूप गोष्टी शेअर करायचो. अगं माझंच चुकलं, मीच आता लक्षात ठेवायला हवं होतं की माझ्या जुजूचं आता लग्न झालं आहे, त्याची एक स्वीट अशी बायको आहे आणि तिचंही तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे, म्हणून त्याच्या बायकोला खटकू शकतं माझी त्याच्याशी असणारी एवढी जवळीक, त्यामुळे तूच मला माफ कर.
आता यापुढे मी लक्षात ठेवेन, त्याच्याबरोबर अंतर ठेवूनच वागेन असं म्हणून Mansi सायलीचंच कौतुक करते आणि म्हणते, जी नवऱ्याबद्दल एवढी पॉझिटिव्ह आहे आणि मला खरं तर खूप आवडलं, तू डायरेक्ट येऊन माझ्याशी बोललीस आणि हे कोण करू शकतं माहिती आहे का, एक प्युअर हार्टेड मुलगीच आणि नवऱ्याबद्दल अगदी पॉझिटिव्ह असलेली बायकोच, असं म्हणून तीच उलट सायलीचं कौतुक करते. त्यानंतर पंकज हा तेथे येतो आणि म्हणतो, हॅलो गाईज, आपण इथे फक्त खायला आलोय का, गप्पा मारायला आलोय का? नाही ना. मग आता आपल्यासाठी आपला लाडका मित्र काहीतरी घेऊन येतोय. कोण आहे तो लाडका मित्र? तो म्हणतो, मी त्याचं नाव सांगणार नाही, पण तुम्हीच पहा असं म्हणून सर्वजण आता समोर पाहतात. तर Arjun पुढे बसलेला असतो, त्याने गिटार हातात घेतलेला असतो आणि तो गिटार वाजवत असतो. ते पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो, सर्वजण टाळ्या वाजवतात. मग Sayali आता Arjun कडे पाहतच राहते आणि Arjun देखील. Mansi कमॉन जुजू असं जोरातच ओरडते. नेहमीप्रमाणे साक्षी आणि चैतन्याचे चेहरे मात्र पडलेले असतात. तर Arjun ला सर्वजण म्हणतात, खूप छान तू गिटार वाजवलंस, पण आता एक गाणं झालंच पाहिजे असं म्हणून Arjun त्याला चेअरअप करू लागतात. Arjun म्हणतो, तुम्हाला तर माहीत असेल मला गाणं गाता येत नाही, पण आता कुणीच ऐकायला तयार नसतं, सर्वजण त्याला फोर्स करत असतात. तेव्हा Arjun म्हणतो, प्लीज नाही, मला गाणं गाता येत नाही, मी फक्त वाजवेन, त्याचा आनंद घ्या असं म्हणून तो ते गिटार वाजवू लागतो. त्यानंतर आता Sayali स्वतः गाणं म्हणू लागते. हा जीव बावरा हे गाणं ती गात असते. Arjun ला खूप आनंद होतो. Sayali आता गाणं गात गातच पुढे Arjun जवळ येते. Arjun आता ते गिटार वाजवत असतो, तर Sayali आता गाण्याची साथ त्याला देते. मग आता सर्वजण त्या दोघांना चेअरअप करत असतात. साक्षी आणि चैतन्य हे दोघेही मात्र एकदम नाराज असतात. त्या दोघांच्या चेहऱ्यावर अजिबात आनंद नसतो. तेव्हा Sayali गाणं गाता गाता Arjun कडे पाहतच राहते. दोघेही एकमेकांवरून नजर हटवतच नसतात. एकमेकांच्या प्रेमात अगदी ते बुडालेले असतात. तर चैतन्य त्या दोघांकडे पाहतच राहतो. सर्वजण मात्र त्या दोघांसाठी जोरात टाळ्या वाजवतात, कारण सायलीने Arjun ला गाणं म्हणण्यासाठी साथ दे सर्वांना खुश करून टाकलेलं असतं. Sayali ही Arjun मध्ये अगदी हरवून गेलेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये Sayali आता पुन्हा सर्वांचे फोटो पाहत असते. सायलीच्या नजरेत साक्षीचा एक फोटो पडतो. तिला खूप मोठा धक्का बसतो. ती आता तो फोटो घरी घेऊन जाते आणि Arjun ला तो फोटो दाखवते. Arjun ला समजतं की कुणालची गर्लफ्रेंड ही साक्षी होती आणि तिने नकार दिला म्हणूनच कुणालचा जीव गेला. Arjun च्या डोळ्यात आता पाणी येतं. त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याच्या हातातून नकळतपणे तो फोटो खाली पडतो आणि म्हणतो, ह्या साक्षी शिखरेमुळेच माझा कुणाल कायमचा मधून गेला. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.